सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्ट्या. दुसऱ्याचा कार्टच असतं ना, आपला जो काही असतो तो आपला लाडका असतो. तर आपला लाडका आणि आपल्या लाडक्याच्या बुडाखालचा अंधार हा आपल्याला कधीच दिसत नाही. पण दुसऱ्याचे जे कार्टी असतात ना, त्या कार्ट्यांचे सारेच प्रताप, मग त्यांचं प्रत्येक वागणं हे कसं उपद्व्यापी आहे किंवा हा कसा वाया गेलेला आहे, हे आपण सांगताना बऱ्याच लोकांना पाहतो. हा झाला आपल्या रोजच्या जगण्यातला एक किस्सा किंवा आपण जे आपल्या आजूबाजूला आपल्या भोवताली ज्यांना बघतो, समाजातली जी मंडळी आहेत, आपल्या स्वतःच्या मुलाबद्दल प्रत्येकाला सॉफ्ट कॉर्नर असतोच. पण शेजाऱ्याचा मुलगा बऱ्याचदा काहीतरी चुकीचं करतोय किंवा तो जे काही करतो ते चुकीचंच आहे असं सांगण्याचा जो प्रयत्न होतो, बहुधा काही घरांमध्ये थोडी वेगळी परिस्थिती असते. आमच्या घरी तर नेहमीच दुसऱ्यांची उदाहरणं दिली जायची. म्हणजे आम्ही कितीही चांगले वागलो तरी आमचे आईवडील नेहमीच तो शेजारचा पक्या बघ कसा आहे, खा जरा त्याचा, असं बरंच काही काही म्हणायचे आम्हाला. तर हा सगळा भाग जो आहे तो आता आज मला का आठवला, तर काल एक अशी घटना घडली आहे महाराष्ट्राच्या राजकीय परिप्रेक्ष्यातली. टोमणे सम्राट असा ज्यांचा उल्लेख केला जातो त्या uddhav thackeray काल पुन्हा टोमणे मारण्याची आपली हौस भागून घेतली. आता ती कुठे कशी, तर तो ते नेमके काय बोललेत ना ते आधी तुम्ही बघा, तो व्हिडिओ बघा आणि नंतर मी त्यावर सविस्तर बोलतो.
मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं, कार्ट उभं होतात. पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका shivsena कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं.
पाहिलं मित्र, झालंय काय तर dipesh mhatre नावाचा एक युवासेना पदाधिकारी आहे.
Kalyan dombivali शहरमधलं. हा डॉक्टर shrikant shinde, मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि खासदार डॉक्टर shrikant shinde यांचा निकटवर्तीय समजला जायचा. तो जेव्हा शिंदे बाहेर पडले आणि शिंदेंनी बंडखोरी केली तेव्हा ज्या प्रमाणात ठाणे असो, नवी मुंबई असो, kalyan dombivali असो, या भागातले जे शिवसैनिक, नगरसेवक, माजी नगरसेवक शिंदेंसोबत निघून गेले होते, त्यात dipesh mhatre हा युवा पदाधिकारी आणि kalyan डोंबिवलीतले बरेचसे नगरसेवक हे शिंदेंसोबत आले होते. आता झालं असं, या dipesh म्हात्रेला डोंबिवलीमधून विधानसभेची निवडणूक लढवायची होती आणि त्या संदर्भात त्याने बऱ्याचदा खुद्द डॉक्टर shrikant शिंदेशी चर्चाही केली होती. डोंबिवलीची जागा ही भारतीय जनता पक्षाकडे आहे. मागचे जवळपास 15 वर्ष तिकडे रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते, आज देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासातल्या ज्या मंत्र्यांची नावं आपण जर घ्यायला गेलो तर त्यात रवींद्र चव्हाणांचं नाव सगळ्यात पुढे येतं. तर अशा रवींद्र चव्हाणांच्या मतदारसंघात अजून किती वर्ष भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथून लढणार? शिवसेनेलाही कधीतरी संधी मिळायला हवी असं पिल्लू दर निवडणुकीच्या वेळेला सोडलं जातं. जसं आपण पाहतो की kalyan मधून आणि डोंबिवलीमधून वाईस वर्सा इकडे ज्या पद्धतीनं शिवसेनेचा आमदार आहे, शिवसेनेचा खासदार आहे, तिथं भाजपला संधी मिळायला हवी. अगदी ठाण्यातही या लोकसभेच्या निवडणुकीला ही जागा भाजपला सोडली जावी यासाठी जोर लावला जात होता. युतीत ही थोडीशी रस्सीखेच सुरूच असते, पण युतीतला जो युती धर्म आहे तो निभावण्याची जी काही बंधनं आहेत ती अगदी धर्मवीर आनंद दिघे जेव्हा ठाण्याचं आणि ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करत होते तेव्हापासून हा धर्म निभावण्याचा जो काही एक सोपस्कार आहे तो पार पाडला जातो आहे. आणि शिंदे कुटुंबीय हे दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सावलीत वाढलेलं आहे आणि त्यांच्या एकंदर शिकवणुकीमुळे जे घडलेलं आहे अशा शिंदेंना युतीधर्म कसा निभावायचा हे चांगलंच ठाऊक आहे. आणि एकनाथ शिंदेंमधले जे काही गुण आहेत ते त्यांच्या पुत्रात उतरलेले आहेत राजकीयदृष्ट्या तरी. बाकी त्यांच्याबद्दल म्हणजे shrikant शिंदेंबद्दल ज्या काही वदंता आहेत, त्यांचा उर्मटपणा आणि इतर बऱ्याच गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी अलाहिदा एका वेगळ्या बाजूला ठेवा. जनतेसाठी, मतदारांसाठी, सामान्य लोकांसाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं eknath shinde हे कसे 2.5 वर्षात लोकप्रिय झालेले आहेत मुख्यमंत्री म्हणून, तसेच खासदार shrikant shinde हे सर्वसामान्यांना भेटताना, सर्वसामान्यांशी चर्चा करताना, त्यांच्याशी इंटरॅक्ट होताना अतिशय अदबीनं आणि मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे, तुमचा प्रतिनिधी आहे, याच भूमिकेतून वावरताना दिसत आहेत. त्यांच्यात नुकतेच काही बदल झालेत असं काही राजकीय पत्रकार म्हणत असतात, पण त्यांच्यातला जो आतला जो हळवा माणूस आहे ना, तो मी पाहिला आहे. मी काय माझ्या आकार परिवाराने पाहिला आहे, अनुभवला आहे. आपल्या नाशिकच्या पाड्यावरच्या त्या मोठ्या भल्या मोठ्या नदीवरचा जो पूल आहे, तो पूल मला कित्येक जणांनी सांगितलं की तुमच्या बाप जन्मात तुम्ही तो पूल उभा करू शकत नाही, कारण आम्ही वैयक्तिकरित्या प्रयत्न केले होते की त्या नदीवर तो पूल बांधला जावा. तर त्या पुलाचं एकंदर इस्टिमेट वगैरे जे बांधकामाचं जे आहे ते कोट्यावधींच्या घरात होतं आणि आपण तिथे छोटी छोटी कामं करतो त्या आदिवासी पाड्यावर, त्यासाठी जे काही पैसे लागतात म्हणजे अगदी काही लाखांमध्ये खर्च होतात, ते सुद्धा खर्च करताना त्याची जुळवाजुळव करताना आपल्या नाकी नऊ येतात. त्यामुळे करोडोंचा वगैरे जो मामला आहे तो आपल्यासाठी तसा लांबचाच होता. अशा परिस्थितीमध्ये खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी ती बाब मनावर घेतली आणि त्या आदिवासी पाड्यावरच्या त्या नदीवरचा तो पूल बांधायला त्यांनी परवानगी मिळवून नुसती घेतली नाही, तर तिथे तो त्या पुलाचं बांधकाम सुरू झालं आहे. आता पावसाळ्यामुळे ते थांबलं होतं, दिवाळीनंतर पुन्हा सुरू होईल आणि मला वाटतं वर्षभराच्या कालावधीत तो पूल पूर्णपणे उभा राहील, बांधून तयार होईल. त्याच्या भूमिपूजनाला खुद्द डॉक्टर shrikant shinde आले होते, त्यावरचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही तो बघितलाही असेल. तर त्या आदिवासी बांधवांशी ज्या हळव्या भावनेनं आणि हळव्या मनानं सामोरे जाणारे shrikant shinde ज्यांनी पाहिलेत ते कदाचित असे आरोप कधीच करणार नाहीत की shrikant shinde उर्मट वगैरे आहेत. आता shrikant शिंदेंच्या स्वभावामुळे किंवा त्यांच्या एकंदर कार्यशैलीमुळे dipesh mhatre नाराज होऊन पक्ष सोडून पुन्हा स्वगृही गेलेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलेत, असं जे काही चित्र कालपासून निर्माण केलं जात आहे. आणि त्यांच्यासोबत 7 नगरसेवक गेले, त्यातले 4 नगरसेवक म्हात्रे आडनावाचे आहेत, म्हणजे कदाचित ते dipesh mhatre यांचे जवळचे नातेवाईकही असू शकतात. तर त्यांच्या जाण्यानं आणि दीपेश म्हात्रेंच्या जाण्यानं शिवसेनेला कितीचा फरक पडणार आहे kalyan मध्ये, dombivali मध्ये, हा पुढचा विचार आहे. प्रत्यक्ष निवडणूक होईल तेव्हा यांची ताकद किती आहे 7 नगरसेवकांची आणि स्वतः खुद्द dipesh mhatre यांची. कारण ठाणे, नवी मुंबई, kalyan, dombivali या परिसरातले जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत यांच्या मागे एक सुप्त शक्ती सातत्याने उभी असते. पूर्वी ती धर्मवीर आनंद दिघे या नावाची होती, नंतरच्या कालावधीत ती एकनाथ शिंदेंची म्हणजे दाढीवाल्या बाबाची शक्ती आहे. कोणी म्हणतं दाढीवाला बाबा, कोणी म्हणतं भाईंची शक्ती. आता ही शक्ती, हा हात जो आहे वरदहस्त आहे, तो जर काढून घेतला गेला तर या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं अस्तित्व काय उरतं? हे जर तुम्हाला बघायचं असेल तर ही लिटमस टेस्ट आपण म्हणू येत्या निवडणुकीत.
तर हा झाला पुढचा विषय, तेव्हा जे होईल ते होईल. dipesh mhatre यांच्या जाण्याने खरोखरच किती मोठा फरक पडतोय आणि दीपेश म्हात्रेंना ही shivsena सोडण्याची जी काही इच्छा झाली, प्रबळ इच्छा झाली, त्यामागचं कारण किंवा पक्ष सोडण्याचं कारण तेव्हा जे सांगतात dipesh mhatre स्वतः, तेव्हा ते स्पष्ट म्हणालेत की मी सातत्यानं dombivali तून निवडणूक लढवण्याचा माझा जो विचार आहे आणि त्या दृष्टीने मी चालवलेली तयारी आहे ती सातत्यानं मी खासदारांना सांगत होतो, भाईंना सांगत होतो, एकनाथ शिंदेंना, आणि त्यांनी नेहमीच मला युतीचा धर्म पाळायचा आहे म्हणून मला थोपवलं होतं. पण आता कुठेतरी असं मला वाटू लागलं की नाही, आता बस झालं, मला माझ्या कारकिर्दीचा, माझ्या करिअरचा जर विचार करायचा असेल तर मला हीच योग्य वेळ, हीच ती योग्य संधी आहे की मला आता निर्णय घ्यायला हवा आणि म्हणून मी पक्ष सोडतोय. आणि ते पक्ष सोडून उबाठात गेले, मातोश्रीवर त्यांना गंडाबंधन वगैरे त्यांचं झालं आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं उद्धवजींनी जे आरोप केलेत त्यात हे सगळे शब्द तुम्ही ऐकले. uddhav thackeray यांनी हे असं जे काही कुचकं बोलणं आहे ते त्यांचं काही पहिल्यांदाच त्यांनी वापरलं आहे किंवा पहिल्यांदाच ते बोललेत असं नाही आहे. यापूर्वी ते एखाद्याच्या कुटुंबाविषयी बोलताना किती खालच्या पातळीवर जातात याचा उत्तम नमुना आपण पाहिला होता एक 2 वर्षापूर्वीच्या दसरा मेळाव्यात. एकनाथ शिंदेंना कोणी मोठं केलं, त्यांना आमदारकी कोणी दिली, त्यांना नेते कोणी बनवलं शिवसेनेत, ही जी काही इतिहासाची उजळणी त्यांनी केली होती, तर त्यांचं म्हणणं असं होतं की मी दिलं आहे त्यांना, म्हणजे उद्धवजींनी एकनाथ शिंदेंना दिले. कारण बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांच्या दृष्टीने धर्मवीर आनंद दिघे म्हणजे ठाणे जिल्हा, ठाण्याचे धर्मवीर आणि shivsena हे एक वेगळं समीकरण होतं. पण जेव्हा उद्धवजींना आवश्यकता वाटली होती की आता मला माझी स्वतःची एक टीम बनवायला हवी, मला जर शिवसेनेची सूत्र सांभाळायची आहेत तर मला जेव्हा पुढे वाटचाल करताना मला माझी टीम सोबत हवी, तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेंचा विचार केला, एकनाथ शिंदेंना आपल्या टीममध्ये घेतलं, ठाण्याची सूत्र दिली, ठाण्यासोबत इतरही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे दिल्या, त्यांना नेतेपद दिलं संघटनेत. हे सगळं करत असताना त्यांनी कुणाला डावललं होतं याचा कधी विचार केला आहे? ज्या धर्मवीर आनंद दिघेंना ज्यांनी अग्नी दिला त्यांच्या मृत्यूनंतर, तो आनंद दिघेंचा पुतण्या केदार दिघे, या केदार दिघेकडे ठाण्यातली जनता म्हणजे एक जे तरुण वर्ग होता तो फार आशेने पाहत होता. त्यात जसं ठाकरे हे करिश्माई नाव जसं शिवसेनेला एक लेबल म्हणून चिटकलेलं आहे, तसंच ठाण्याच्या शिवसेनेला दिघे हे आडनाव तसं परिणामकारक ठरणार होतं. मग त्यावेळेला केदार दिघे यांना ठाण्याची जबाबदारी मिळेल असं सगळं वाटत असताना केदार दिघेंना डावललं गेलं. ते कुणी डावललं तर मातोश्रीनं. मातोश्री अर्थात uddhav thackeray. आज तेच केदार दिघे मातोश्रीला जवळचे वाटत आहेत, कारण eknath shinde बंडखोरी करून बाहेर पडले, त्यांनी सगळी शिवसेनाच स्वतःसोबत खांद्यावर घेऊन निघून गेले. आणि मग अशा वेळेला आता जो काही शिल्लक उरलेला गट आहे त्या गटाचं नेतृत्व करायला जर ठाण्यामधून कुणाला उभं करायचं आहे तर पुन्हा ते सगळ्या गोष्टी ज्या जुन्या गोष्टी आहेत, लोकांच्या मनातला तो हळवा कोपरा आहे दिघे साहेबांबद्दलचा, तो कुणाकडे आहे किंवा तो वारसा कुणाकडे आहे हे बघून पुन्हा केदार दिघेंना, ज्या केदार दिघेंना जाणीवपूर्वक तेव्हा डावललं गेलं होतं, त्यानंतरही त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी केल्या गेल्या होत्या. ह्यांनी कुणी केल्यात हे जगजाहीर आहे. अगदी धर्मवीरच्या म्हणजे धर्मवीर पार्ट 1 जेव्हा आला त्याच्या प्रीमियरच्या वेळेला, पहिल्या प्रीमियरच्या वेळेला केदार दिघेंना नेमकी कशी वागणूक मिळाली होती हे सुद्धा केदार दिघेंनी आपल्याच चॅनलवरच्या एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. मित्रो, हे सगळं पाहता सोयीस्कररित्या नाती जोडणारी जी काही मंडळी आहेत ती सगळी मातोश्रीवर राहतात असं म्हणायला हरकत नाही, कारण यांच्या दृष्टीनं नाती ही फार महत्त्वाची नाही आहेत. मी म्हणालो ना, ज्यांना जवळ केलं, ज्यांना वेळप्रसंगी वापरून घेतलं आणि ते जेव्हा स्वतःच्या कुठल्या तरी कारणास्तव दूर झाले तुमच्यापासून की ते तुमच्यासाठी विलन ठरतात, खलनायक ठरतात, वाईट ठरतात. तसंच त्यांचं जे काही घराणं असतं, त्यांचं कुटुंबीय असतं, त्यांची मुलं असतात, त्यांना मग तुम्ही कार्टी वगैरे अशी संबोधनं वापरतात. म्हणजे आता त्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं की shrikant शिंदेंना उद्धवजी तो मिंद्यांचा कार्टा असं संबोधतायत. तर shrikant shinde हा जर कार्टा असेल तर तो उपद्व्यापी कार्टा, त्यांनी जे काही उपद्व्याप केलेत kalyan dombivali ते जगजाहीर आहेत. आता तुम्ही जर पाहाल तर kalyan dombivali मध्ये या खासदारानं त्याच्या पूर्ण कार्यकाळामध्ये, म्हणजे मागच्या त्याच्या पूर्ण कारकिर्दीत ज्या पद्धतीचा विकास करून ठेवलेला आहे आणि त्या विकासाच्या जोरावरच त्यांना ते ही यावेळची जी निवडणूक आहे ती जिंकलेली आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचा एक उमेदवार उभा केला होता, त्यात ती महिला होती, त्या महिलेला मनसेची पार्श्वभूमी होती, मनसेची नगरसेविका म्हणून ती तिथे यापूर्वी तिने काम केलेलं आहे, मनसेचीही काही मतं तिच्यासोबत निश्चितच यावेळेला त्या निवडणुकीच्या वेळेला होती. आणि शिवसेनेला जी सहानुभूती होती, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, बाप चोरला, ह्या सगळ्या गोष्टींचा जो परिपाक होता त्याचा एक इफेक्ट म्हणू शकतो की त्यांना जी मतं मिळालीत. आता त्या मतांचा बाऊ करून त्या शिंदेंच्या कार्ट्याला कसा आपण त्याच्या तोंडाला फेस आणला होता वगैरे हे जे काय बोललं जातं आहे. आता कार्टा म्हणणं हे कितपत योग्य आहे किंवा अयोग्य आहे ह्या गोष्टीकडे न जाता मला हाच मुद्दा मांडायचा आहे की उद्धवजींनी ज्या गोष्टी घडतायत आपल्यासमोर, दीपेश म्हात्रेसारखा शिंदेंचा एक सहकारी तुमच्यासोबत आला पक्ष सोडून, तर तो कशासाठी आला? तर तो त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी आला. तो तुमच्या पक्षात येताना एकही चकार शब्द शिंदेंच्या विरोधात बोलत नाही आहे किंवा एक shrikant शिंदेंच्या विरोधात, खासदारांच्या विरोधात बोलत नाही आहे. त्याचं एकच मोटिव्ह आहे, ते म्हणजे त्याला dombivali तून रवींद्र चव्हाणांच्या विरोधात निवडणूक लढवायची आणि ते युती धर्मामुळं शिंदेंसोबत राहून होणं शक्य नाही, त्यामुळं तो तुमच्याकडे आला आहे. तुम्ही त्याला तिकीटही द्याल, तो तिथून निवडणूकही लढवेल. या निवडणुकीचा निकाल जर तुम्हाला आजच ऐकायचा आहे तर ऐकून घ्या, रवींद्र चव्हाण काही हरत नाहीत, त्यांना हरवणं सोपं नाही. रवींद्र चव्हाणांचा एक करिश्मा आहे त्यांच्या मतदारसंघात. बोंब मारली जाते कुठल्याही आमदाराबद्दल जो किमान 10 वर्ष एका मतदारसंघात निवडून येत असतो, तर ज्या पद्धतीने त्यांना केलेलं काम असतं जे काही ठराविक मतदारांना दिसतं, तसंच त्याच्या विरोधात बोलणारे अनेक लोक असतात, कारण त्यांना हा आता आमदार नको असतो, त्यांची त्यांची वैयक्तिक कारणं असतात. त्यामुळे काही प्रत्येक उमेदवाराच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी चालेल असं नसतं. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात फार मोठा जनतेत असंतोष आहे, मतदार त्यांना कंटाळलेत आणि त्यांना हरवण्यासाठी कुणीतरी dipesh mhatre हवा असं अजिबात नाही. त्यामुळे युती धर्माचा जो काही एक बडगा दाखवून दीपेश म्हात्रेंना आजवर खासदार shrikant शिंदेंनी गप्प केलं होतं, भाईंनी गप्प केलं होतं, तर ती खदखद कुठेतरी मनात बाळगत दीपेश म्हात्रेंनी उबाठात प्रवेश केला. त्यांना तिथून तिकीट हवं आहे. dombivali ची जागा जी आहे ती shivsena लढवणार, उबाठा गट, आणि त्यांचे उमेदवार dipesh mhatre असणार. हा साधा सोपा या कालच्या घटनेचा एकंदर जर तुम्ही अर्थ लावायला गेलात तर हा असा अर्थ होता. पण त्या घटनेच्या आडून जर आपल्याला टोमणे मारायचे झाले तर काय टोमणं मारायचा, तर शिंद्यांच्या मिंद्यांच्या कार्ट्याची ही कर्तूत आहे. आता शिंद्यांच्या घराण्यावर घसरण्याची ही काही उद्धवजींची पहिली वेळ नाही आहे. यापूर्वी त्यांनी, मी जसं तुम्हाला मागे म्हणालो की त्या दसरा मेळाव्यात त्यांनी थेट एकनाथ शिंदेंना काय दिलं ते काढलं, त्यांच्या मुलाला खासदार shrikant शिंदेंना काय दिलं ते काढलं. वर त्यांनी पुढे मल्लीनाथी अशी केली होती की आता त्यांचा जो काही नातू आहे रुद्रांश, तो मला वाटतं त्यावेळेला 1.5 की 1.75 वर्षाचा होता. त्या 1.5 वर्षाच्या लहानग्या लेकराबद्दल उद्धवजी म्हणाले होते की आता ह्याला नगरसेवक करा म्हणून. ज्याला राजकारणातला र की ण काहीच कळत नाही, जो वर्षात त्याची ती स्कूटर आहे त्या स्कूटरवर बसून बागडत असतो इकडे तिकडे, खेळण्यातली स्कूटर, आणि आजूबाजूला येणारे हे असंख्य शेकडो लोक त्याच्याकडे कौतुकाने बघत असतात. पण बालसुलभ बुद्धी म्हणा किंवा एकंदर त्या वयातलं जी जाण असते त्यानुसार तो त्या आजूबाजूच्या विश्वाशी स्वतःला डिस्कनेक्ट करून तो बागडत असतो. वर्षा म्हणजे त्याच्यासाठी एक प्रकारे त्याच्या खेळण्याची जागा झालेली आहे. अशा ह्या अबोध बालकाबद्दल उद्धवजी अतिशय टोकाचे शब्द वापरून मोकळे झाले होते. त्यामुळं त्याचा जो बाप आहे खासदार shrikant shinde, तो तर तरुण आहे, म्हणजे यांच्या मुलाच्या वयाचा आहे. मग त्याच्याबद्दल बोलताना यांची जीभ जर घसरली तर त्यात आश्चर्य ते काहीच नाही आहे. पण स्वतःचा तो बाब्या, या बाब्यानं स्वतः वरळीतून निवडून येण्यासाठी स्वतःच्याच पक्षातल्या दोन दोन आमदारांचा, इच्छुक आमदारांचा बळी दिला होता. म्हणजे त्यांना बसवलं गेलं. सुनील शिंदे तिथले स्थानिक आमदार होते, सचिन अहिर आमदारकी मिळेल म्हणून शिवसेनेत आले होते. त्या दोघांनाही कुठेतरी शांत करत आणि नंतर स्वतःची आमदारकी म्हणजे सुरक्षित मतदारसंघातली आमदारकी सिक्युअर करण्यासाठी पुढे या दोघांनाही विधान परिषदेवर पाठवावं लागलं. विचार करा, शिवसेनेतल्या ग्रामीण भागातल्या कित्येक पदाधिकाऱ्यांना, कित्येक कार्यकर्त्यांना विधान परिषदेची आस होती. त्यातले एकाची जरी वर्णी या दोघांपैकी एकाच्या जागी लागली असती तर आज संघटनेला त्याचा फायदा झाला असता. पण तसा विचार अजिबात यांच्या मनात येत नाही, कारण इथे आपला तो बाब्या असतो आणि आपल्या बाब्यासाठी जे काही करायचं असतं ते एक बाप म्हणून उद्धवजींनी केलेलं आहे. इथे जर त्या dombivali च्या घटनेचा, dipesh म्हात्रेंच्या पक्षप्रवेशाचा जर अर्थार्थी संबंध लावायचा झाला तर dipesh म्हात्रेंना तिथून तिकिटासाठी किंवा तिथून निवडणूक लढवण्यासाठी नकार देणारे eknath shinde किंवा खासदार डॉक्टर shrikant shinde हे मोठे वाटतात, कारण त्यांना युती धर्म निभावायचा आहे. भारतीय जनता पक्षासोबतची जी युती आहे, नैसर्गिक युती आहे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झालेली युती आहे आणि सरकारमध्ये सहभागी असलेल्या या दोन पक्षांची युती आहे. ती युती सांभाळण्यासाठी ते आपल्या अगदी जवळच्या खास कार्यकर्त्यालाही गप्प करू शकतात, त्याला शांत राहा म्हणून सांगू शकतात. आता त्या कार्यकर्त्याच्या मनात जर काही वेगळे विचार आले तर त्याला कोणी रोखू शकत नाही. पण या सगळ्या घटनेचा जर असा अर्थ काढला गेला की शिंदेंच्या शिवसेनेला आता खिंडार पडायला सुरुवात झाली आहे, तर तुम्ही चुकताय. आणि त्या चुकीच्या परसेप्शनमध्ये तुम्ही अशा पद्धतीची जर मल्लीनाथी करताय, अशा पद्धतीचे टोमणे मारताय, तर यातून नुकसान हे तुमचंच होतं आहे. पण उद्धवजींना आपल्या नफ्या नुकसानाची कधीच पर्वा नसते. त्यांना वेळेला जे सुचतं किंवा त्यांच्या अष्टप्रधान मंडळाने जे लिहून दिलेलं असतं, काही पंचेस दिलेले असतात, जसे आपल्या थुकरटवाडीतल्या त्या हास्य जत्रेत वगैरे जे पंचेस असतात ना, ते भाऊ कदम वगैरे मारतात, त्या टाईपचे पंचेस मारण्याचा प्रयत्न सातत्याने उद्धवजी करत असतात. आता ते पंचेस समोरच्यांवर किती लागू होतात आणि किती मोठ्या प्रमाणात हशा टाळ्या येतात हे आपण त्यांच्या सभेत पाहतोच. आताही त्यांनी काल तोच प्रकार करून बघितला आहे. आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्टाच. खासदार shrikant shinde हा मिंद्यांचा कार्टा आहे आणि यांचा मातोश्रीवर बसणारा आणि वरळीचा आमदार तो बाब्या आहे.
तर बाब्या आणि कार्टा याच्यामध्ये जर तुम्ही तुलनात्मक अभ्यास केला तर एक लोकप्रतिनिधी म्हणून कोण सरस ठरतं याचा विचार करा. तुर्तास मी इथेच थांबतो, कारण हे सगळं जे काही विवेचन विश्लेषण आहे कालच्या घटनेवरचं ते आत्ता करून काहीच उपयोग नाही. प्रत्यक्षात विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवाऱ्या ज्या वेळेला जाहीर होतील आणि dombivali तून रवींद्र चव्हाणांच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार म्हणून dipesh mhatre चं नाव जाहीर केलं जाईल, उबाठा शिवसेनेचा उमेदवार, त्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटू आणि या सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करू. मी तेव्हा तुम्हाला dombivali तल्या जे नगरसेवक आहेत महानगरपालिकेतले, त्या नगरसेवकांच्या प्रभागामध्ये नेमकी किती मतं आहेत एकूण आणि त्यातली किती मतं या विजयी ठरलेल्या माजी नगरसेवकांना मिळालेली आहेत याचीही आकडेवारी तुमच्यासमोर जाहीर करेन. आणि तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या 7 नगरसेवकांच्या जाण्यानं रवींद्र चव्हाणांच्या मताधिक्यात किती मोठा फरक पडू शकतो की नाही, की पडणारच नाही, हे मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.